पाकिस्तानचा हा हल्ला त्यांनी परतावून लावला व त्यांचे त्याच वेळी तिथे देशासाठी बलिदान देऊन त्यांचं तिथे पूर्ण शहीद यंगेस्ट असताना ऑन फील्डवरती त्यांना कॅप्टन पदावरती घेऊन महावीर चक्र कोल्हापूरसाठी मिळवून देणारे शहीद झाले. ठीक आहे, कारण मनात असूनही त्यांच्या कोपऱ्यात कुठेतरी वाटत होतं की हा भाऊ माझा येईल.
दरवर्षी भारतात 15 जानेवारी रोजी लष्कर दिवस साजरा करण्यात येतो. हा दिवस देशासाठी बलिदान देणाऱ्या शूर सैनिकांच्या सन्मानार्थ साजरा करण्यात येतो. 15 जानेवारी 1949 रोजी पहिले भारतीय लष्कर प्रमुख म्हणून फील्ड मार्शल के. एम. करियप्पा यांनी पदभार स्वीकारला होता आणि त्याच दिवसापासून 15 जानेवारी हा दिवस लष्कर दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. कोल्हापुरातील कॅप्टन शंकर सखाराम वालकर यांना त्यांच्या अतुलनीय शौर्य, लढाऊ भावना आणि सर्वोच्च बलिदानासाठी देशाचा दुसरा सर्वोच्च शौर्य पुरस्कार महावीर चक्र देण्यात आलेलं होतं. तसंच त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल संग्राम मेडल, पश्चिम स्टार आणि नागा हिल अशी सन्मान पदके प्रदान करण्यात आलेली. त्यांचं स्मारक कोल्हापुरातील हुतात्मा उद्यान इथं आहे. देशासाठी बलिदान देणारे कोल्हापुरातील पहिले महावीर चक्र विजेते कॅप्टन शंकर वालकर यांच्या जीवन कार्याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत.
आज लष्कर दिवस आणि याच दिवसानिमित्त कोल्हापुरातील पहिले महावीर चक्र विजेते कॅप्टन शंकर वालकर यांच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने त्यांनी आर्मीमध्ये प्रवेश घेतला आणि त्याचबरोबर खडतर परिस्थितीतनं त्यांचा हा सगळा जीवनपट आहे, त्यांच्या घरच्यांकडनं आपण जाणून घेणार आहोत. आणि आज वालकर कुटुंबियांमध्ये त्यांच्याविषयीची आत्मीयता, अभिमान कशा पद्धतीने आजही जागृत आहे आणि देशासाठी बलिदान देणारे शंकर वालकर यांच्याविषयीच आपण या स्पेशल रिपोर्टमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत.
कॅप्टन शंकर सखाराम वालकर 15 जून 1969 रोजी वयाच्या 26व्या वर्षी लष्करात रुजू झाले होते. मद्रास रेजिमेंटच्या 18 मद्रास बटालियनमध्ये वालकर यांना नियुक्त करण्यात आलेले. ही रेजिमेंट आपल्या निर्भय सैनिकांसाठी आणि अनेक युद्ध सन्मानांसाठी देखील प्रसिद्ध आहे. लष्करातील सेवा कारकिर्दीच्या अगदी सुरुवातीस कॅप्टन वालकर सक्रिय ऑपरेशनमध्ये सामील झालेले होते. 1971मध्ये पाकिस्तानशी म्हणजेच आत्ताच्या बांगलादेशसोबत युद्ध सुरू झालेले. या युद्धादरम्यान कॅप्टन वालकर यांची युनिट 18 मद्रास हिनं पाकिस्तानी हल्ला रोखण्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली. कॅप्टन वालकर हे एक शूर सैनिक आणि कर्तव्यदक्ष अधिकारी होते, ज्यांनी वयाच्या 28व्या वर्षी कर्तव्य बजावताना आपल्या प्राणांची आहुती दिलेली.
आमचे तसे मूळचे गाव म्हटलं तर वालकर घराण्याचे ते संकेश्वरमध्ये जवळच आपलं खंदाळ गाव आहे, तिथून आमचे मूळचे गाव तसं लागतं. खरं वडिलोपार्जित त्यानंतर आमच्या माझे आजोबांचं जे कामानिमित्त त्यांनी निपाणी हे गावात आमचे स्थायिक झालेले.
माझे आजोबा जे होते ते निपाणीमध्ये पोस्ट ऑफिसमध्ये पोस्टमास्टरच्या कामावर होते. तर सर्वसामान्य घर होतं की ज्याच्यामध्ये 4 मुली आणि 2 मुलं असा तो परिवार आणि आजी आजोबा इतका मोठा परिवार. तर सामान्य घरातनं असं वाटचाल होत होत त्यांच्यावर झाली. तर काही कारणास्तव तिथे शैक्षणिक कारणासाठी त्यांचं स्थलांतर कोल्हापूरमध्ये झालं. माझ्या काकांचं शिक्षण जसं म्हटलं तर कोल्हापूरमधील कॉमर्स कॉलेज इथं पूर्ण झालेलं. शिक्षण जसं मी बोललो तुम्हाला त्याप्रमाणे की घरात मोठी एकंदर जॉईंट फॅमिली होती. त्या बहिणींची आणि वडिलांची पण जबाबदारी असल्यामुळे भाव आणि म्हणजे माझे वडील मधुकर वालकर आणि काका माझे shankar walkar या दोघांनी असं ठरवलं की आपण आपली घराची जबाबदारी आपण सांभाळण्यासाठी आपण नोकरीचा पर्यायामध्ये करत होते. तर माझे वडील CRPFमध्ये होते आणि काका माझे ज्यावेळेला शिक्षण पूर्ण झाले त्यानंतरच त्यांनी शिक्षणानंतर डायरेक्ट मद्रास रेजिमेंट, तर मद्रास रेजिमेंट घेण्याचं कारण म्हणजे मूळचे कागदपत्र वगैरे सगळे दर आमचे कर्नाटक, त्यामुळे ते मद्रास रेजिमेंटमधून भरती झाले. तर अशा प्रकारे त्यांनी दोन्ही सुरुवात केली. त्याच दरम्यान 1971च्या दरम्यान युद्धाचा पाकिस्तानबरोबर आपले सावट यायल्यावर परत भावाने ठरले की दोघंही आपण तसं म्हटलं तर देशाच्यासाठीच काम करतो, तर एक कोणतरी आपल्या आई वडिलांच्या देखील हवा म्हणून लहान भाऊ म्हणून ते म्हटले की मी आर्मीमध्ये कंटिन्यू करतो आणि तुम्ही त्यामध्ये आहे तर आपल्या लोकल याच्यामध्ये कुठेतरी आपण घराच्या जवळ सर्वांची जबाबदारी घ्यायला लागेल. कारण आजोबांच्या नंतर घर सांभाळण्याची जबाबदारी मोठी वडील भाऊ म्हणून माझी वडिलांच्यावर आली. तर त्याच दरम्यान 1971च्या दरम्यान युद्धाचे पण सुरुवात झाली. युद्धाची सुरुवात म्हणजे झाल्यानंतर काका ज्यावेळेला आमचे फील्डवरती ज्या ह्याच्यात होते तर त्यावेळेला लेफ्टनंट ह्या पदावरती त्यांची पोस्टिंग होती. तर ऑन फील्ड जसं त्यांचं कर्तबगारी, त्यांचं सैन्यात असलेलं बलिदान याच्यामध्ये त्यांना ऑन फील्डमध्येच तिथं त्यांना कॅप्टन पण बहाल करण्यात आलं. त्यांचं युनिटच्या बद्दल म्हणजे जास्त इतपत सांगण्यात म्हणजे की ज्यांनी मोटार विभागामध्ये त्यामध्ये होतं. आणि 71च्या दरम्यान हा युद्ध ज्यावेळेला त्यांनी म्हणजे बंद होण्याची 16 डिसेंबरच्या दरम्यान आपण म्हणतो की 16 डिसेंबरला आपण युद्धबंदीच्या दरम्यान झालेलं आहे. तर त्याच वेळेला पाकिस्ताननं काही त्यांच्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे पाठीमागून हल्ला करणे या दृष्टिकोनातून त्यांना त्यांच्या रेजिमेंटला एक बातमी आली की आपल्या असं या ठराविक एरियामध्ये आपल्यामध्ये अटॅक केलेला आहे पाकिस्तानच्या. तर ते व त्यांचे सहचारी सगळे वगैरे आपण त्यामध्ये फील्डवरती परत त्यांनी तिथे जाऊन अटॅक करून घेतला. तर त्यांच्या पाकिस्तानबरोबर त्या अटॅकमध्ये त्यांच्यावर सांगण्यामध्ये ते स्वतःही इतके जखमी झालेले की त्यांना उभारायला येत नव्हतं. त्यांच्या अंगावर अक्षरशः गोळ्यांचा वर्षाव झालेला. तर तशाही परिस्थितीत आपल्या पूर्ण रेजिमेंटची जबाबदारी त्यांनी आपल्या खांद्यावर घेऊन तशाच पद्धतीने पाकिस्तानचा हा हल्ला त्यांनी परतावून लावला व त्यांचे त्याच वेळी तिथे देशासाठी बलिदान देऊन त्यांचं तिथे पूर्ण शहीद झाले. त्याच्या शहीदाची म्हणजे देशासाठी केलेल्या समर्पणाची म्हणून त्यांना महावीर चक्र अर्पण करण्यात आले. आणि त्या काळात म्हणजे असं सांगण्यात ते अभिमान वाटेल की ते सर्वात यंग यंगेस्ट असताना ऑन फील्डवरती त्यांना कॅप्टन पदावरती घेऊन महावीर चक्र कोल्हापूरसाठी मिळवून देणारे असं अभिमानास्पद असणारे व्यक्तिमत्व त्यावेळेला आपण शहीद म्हणून देशाच्यासाठी आपले शहीद.
कॅप्टन वालकर यांनी देशासाठी दिलेल्या बलिदानासाठी सरकारकडून त्यांना जागा देण्यात आलेली, पण त्या जागेसाठी वालकर यांच्या कुटुंबियांना आजही सरकार दरबारी खेटे घालावे लागतात, ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. ती जागा जर कुटुंबियांना मिळाली तर तिथं कॅप्टन वालकर यांचं स्मारक तयार करून त्यांच्या स्मृती जतन करण्याचा कुटुंबियांचा मानस आहे.
त्यावेळेला काही त्यांच्या शहीदाच्या पण पोचपावती म्हणून एक मोबदला स्वरूपात त्यांना काही गोष्टी दिलेल्या होत्या. तर त्यावेळेचे म्हणजे पूर्वी लोकांचे जे समज असतात की देशासाठी आपला मुलगा दिलेला आहे, त्याच्यापेक्षा आणि आपण काय देऊ शकतो, ही विचारधारणा जी होती ती आता सध्या लोप पावत चाललेली आहे. प्रत्येक जण काही ना काहीतरी मोबदल्यासोबत, तर त्यांनी आपला देशासाठी आपला जीव त्याग बलिदान केला, त्याची पोचपावती म्हणून त्यावेळेच्या जे असं आपण म्हणतो की जे काही मिळालेली होती त्यांना एक जागा स्वरूपात मिळालेली होती, तर ती पण काही सरकारी कामाच्या याच्या दिरंगाईमुळे अजूनही मला वाटते आता 40-45 वर्ष झालं तीच दिरंगाची सरकारी कामाच्या याच्यात अडकलेल्या कामाच्या याच्यात मग अजूनही ते काम पूर्ण झालेलं नाही. त्याचा पाठपुरावा आम्ही करतच आहे. पाठपुरावा झाल्यावरती आम्हालाही असं वाटतं की त्यांच्या शहीदांना जी जागा मिळालेली होती त्याच्यावरती त्यांचं एक स्मारक स्वरूपात किंवा त्यांच्या आठवण स्वरूपात हे तिथं काहीतरी करण्याचा आमचा दृष्टिकोन आहे. पण अगेन हेच सांगावं लागेल की जवळ 40-45 वर्ष झालं तरी त्याची पोचपावती अजूनही कुठल्याही प्रकारे सरकारी दिरंगाईच्या लाल फितीत अडकलेलीच आहे, त्याची कुठल्याही अजून त्यामध्ये मिळालेली नाही.
वालकर कुटुंबियांनी देशासाठी शहीद झालेल्या कॅप्टन वालकर यांच्या काही वस्तू आजही सांभाळून ठेवल्या असून हा अनमोल ठेवा नव्या पिढीला पाहता यावा म्हणून त्यांची खोली जशीच्या तशीच ठेवलेली आहे, हेही विशेष आहे.
अजून मला एक सांगायला आवडेल की जसं आपण म्हणतो की मराठी माणूस आहे किंवा एक मनुष्यवृत्ती जी असते की आपला हा व्यक्ती गेलेला आहे, हा देशासाठी शहीद झाला, एक अभिमानाची गोष्ट आहे. तर त्याबरोबर पण एक म्हटलं तर एक आत्मीयता माणसाची असते की हा माझा मुलगा दिलाय. तर त्यावेळेला आई म्हणजे माझ्या आजी आणि माझे वडील यांना सर्वांना वाटत होतं की देशासाठी शहीद झालेले आहे. तर पूर्वीच्या काळी कसं होतं की ऑन फील्ड जर कोणते जर शहीद झाले तर त्यावेळेला त्यांचे जवानांची बॉडी किंवा हे द्यायची पद्धत नव्हती. कारगिल युद्धानंतर असं सुरुवात झाली की प्रत्येक जे शहीद झाले तर त्यांच्या घरच्यांचा तो अधिकार आहे की तो अंत्यसंस्कार त्यांना देण्यासाठी बॉडी हा शब्द चुकीचा आहे तरी ते पोच करत द्यावं लागलं. तर आम्हालाही असं भोळ्या भावड्या असं म्हणजे आईची पण त्यांची अपेक्षा होती, भावाची, की शहीद झाले ठीक आहे, कारण मनात असूनही त्यांच्या कोपऱ्यात कुठेतरी वाटत होतं की हा भाऊ माझा येईल. त्यामुळे त्यांच्या आठवणीसाठी आम्ही अजूनही या त्यांच्या आपल्या या राहत्या घरी एक त्यांची खोली, त्यांचे कपडे, त्यांची बॅग, सुटकेस जशा आलेल्या आहेत ती तशाच आम्ही त्यांच्या ठेवलेलं की अजूनही मनात वाटतं की कुठलं तरी येतील. माहिती असतं की देशासाठी शहीद झाले, तर एक मनात अजूनही वाटतं तर त्यांच्यासाठी आम्ही म्हणून ही अजूनही एक खोली आम्ही त्यांच्या आठवणीच्या स्वरूपात इथं जतन केलेले आहे.
म्हणून आम्हाला पण अजून वाटतं की जे सरकारकडनं आमच्या लाल फितीत जे काय अडकलेलं आहे तर त्यांच्या त्यातून सुटका झाली तर त्यांचं एक स्मारक स्वरूपात किंवा ते नवीन जसं तुम्ही मला म्हटलं की नवीन पिढीला काय सांगायचं, तर ते नवीन पिढीसाठी मोटिवेशनल ह्याच गोष्टीचं जतन करून त्यांना गायडन्स देण्यासाठी किंवा आमचं ह्याही दृष्टिकोन आहे की त्यांच्या नावाची एखादी स्कॉलरशिप सुरू करून त्या मुलांना नवीन जे जनरेशनला त्यांचं मोटिवेशनल काही करता येईल का, या स्वरूपात आम्ही त्याच्यावरती कार्य करत आहोत सर.
खरं तर देशासाठी बलिदान देणारे थोर हुतात्मे, त्यांचं कार्य आजही सर्वदूर पोहोचणं गरजेचं आहे. याच उद्देशाने वालकर कुटुंबियांनीही त्यांच्या कोल्हापुरातील सुभाषनगर परिसरातील घरात त्यांच्या शौर्याचा साक्षीदार असणारा असा हा अनमोल ठेवा आजही जपलाय. तसंच नव्या पिढीला आणि सैन्यात भरती होऊ इच्छिणाऱ्या तरुणांसाठी ते अभिमानाने पाहायलाही देतात. तुम्हीही हा ठेवा त्यांच्या घरी जाऊन पाहू शकता. कोल्हापुरातील पहिले महावीर चक्र विजेते कॅप्टन shankar walkar यांच्या शौर्यगाथेविषयी आपण थोडक्यात जाणून घेतले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. Lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.